आणि आता एक महत्त्वाची बातमी समोर येते. बीड आणि परभणीच्या घटना अतिशय अस्वस्थ करणाऱ्या आहेत. या घटना सुसंस्कृत आणि पुरोगामी महाराष्ट्राला शोभणाऱ्या नाहीत, अशी टीका खासदार सुप्रिया सुळे यांनी केली आहे. तर महाराष्ट्र सगळ्यात सुरक्षित राज्य आहे, विरोधकांकडून फक्त राजकारण केलं जात आहे असं म्हणत फडणवीसांनी सुप्रिया सुळे यांच्यावर पलटवार केलेला आहे.
क्रूर पद्धतीने या दोन्ही घटना झाल्या त्या आपल्या सुसंस्कृत पुरोगामी विचाराला न शोभणार. म्हणजे दुर्दैव आहे की बीड आणि परभणीमध्ये ज्या दोन्ही घटना झाल्या ह्या म्हणजे अस्वस्थ करणाऱ्या आहेतच ना. म्हणजे मला अजूनही विश्वास बसत नाही की तुमच्या आणि माझ्या महाराष्ट्रात अशा घटना होऊ शकतात. म्हणजे धक्कादायक आहे, ज्या गोष्टी एखाद्या नॉवेलमध्ये किंवा एखाद्या सिनेमामध्ये ज्या आपण पाहिलेल्या आहेत ते वास्तव आज महाराष्ट्रात होतं. आणि जर याच्यात या दोघांना न्याय मिळाला नाही तर पुढचा महाराष्ट्र कसा असेल? म्हणजे माझ्या मनात भीती वाटते आणि मला महाराष्ट्रात फिरताना कधीही कधीही भीती वाटलेली नाही. पहिल्यांदा जेव्हा मी तुमच्याच चॅनलवर महिलांना बघता रडताना बघते अस्वस्थ आणि महिला म्हणतात की आम्हाला भीती वाटते.
महाराष्ट्र हा देशातल्या कुठल्याही राज्यापेक्षा सेफ राज्य आहे. खरं म्हणजे प्रत्येक घटनेचं इतकं राजकीयकरण हे शोभत नाही. त्यांना केवळ राजकारण करायचं आहे, त्यांना जाती जातीमध्ये विद्वेष तयार करायचा आहे, तेवढंच त्यांचं काम आहे.